शीश झुकाओ राम.
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है.
ह्या प्रभाग सर्वात भुसावळ शहरातला सर्वात मोठा असल्यामुळे तिथं सर्वात जास्त सर्वाधिक नोंदणीची अपेक्षा आहे.
आमचं जे टार्गेट आम्हाला पक्षाने दिलं आहे ते नक्कीच पूर्ण करू.
आज प्रभाग क्रमांक 24मध्ये सोनल महाजन यांच्या वार्डामध्ये आम्ही सदस्य नोंदणी मोहीम सुरू केलेली आहे.
प्रभागातील आमचे जेवढे बूथचे सदस्य आहेत, बूथ प्रमुख आहेत, त्यांना पण जो टार्गेट दिलेलं आहे ते पूर्ण करू आम्ही.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू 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 दे.
आज भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पार्टी सदस्यता मोहिमेअंतर्गत प्रभाग क्रमांक 24मध्ये माजी नगरसेवक बापू महाजन तसेच सोनल महाजन व शैलेंद्रसिंग ठाकरे यांच्या प्रयत्नाने आज अभियान सुरू झालेलं आहे. माननीय नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या आदेशानुसार त्या भागामध्ये नोंदणी सुरू आहे आणि तिथं तिथं जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आपण बघत असाल की सर्व महिलांची इथं गर्दी आहे, सगळ्या पुरुषांची गर्दी आहे आणि ह्या वर्दळीच्या रस्त्यामध्ये ह्या प्रभाग सर्वात भुसावळ शहरातला सर्वात मोठा असल्यामुळे तिथं सर्वात जास्त सर्वाधिक नोंदणीची अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेला आम्ही निश्चितपणे जाऊन या प्रभागातून जास्तीत जास्त लोक हे भाजपा परिवारामध्ये सामील होतील असा आमचा प्रयत्न आहे.
प्रभाग क्रमांक 24मध्ये भारतीय जनता पार्टी सदस्य अभियान राबवण्यात आलेलं आहे. जे टार्गेट दिलं आहे पक्षाने ते पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि प्रभागातील आमचे जेवढे बूथचे सदस्य आहेत, बूथ प्रमुख आहेत, त्यांना पण जो टार्गेट दिलेलं आहे ते पूर्ण करू आम्ही.
ते बघत आहात, भारतीय जनता पार्टी यांच्याकडनं आपण सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. भुसावळमध्ये सर्वत्र काय, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र भाजपमय वातावरण झालेलं आहे. त्याच पद्धतीने आज प्रभाग क्रमांक 24मध्ये सोनल महाजन यांच्या वार्डामध्ये आम्ही सदस्य नोंदणी मोहीम सुरू केलेली आहे आणि आपण बघत आहात की महिलांचा आणि पुरुषांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद होत आहे. आम्ही हे आपले नामदार मंत्री महोदय संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपक्रम राबवत आहे.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्डमध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलरमध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंटसह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.